बहू हिंडता सौख्य होणार नाही, शिणावे परी नातुडे हीत काही. विचारे बरे अंतरा बोधवीजे, मना सज्जना राघवी वस्ति कीजे. श्रीराम. जास्त पायपीट करून व्यर्थ त्रास होण्यापेक्षा रामापाशीच भक्ती स्थिर करावी हा सरळ अर्थ आहे. आपल्याला सतत सुखाची अपेक्षा असते आणि आपण त्याप्रमाणे धावत असतो. एखाद्या मृगजळासारखं सुख पुढे व आम्ही त्या भासामागे पळत असतो. हाती काहीच लागत नाही. मिळालेल्या सुखात तरी आपण कुठं समाधानी असतो. एक मिळालं की दुसरं सुख, मग तिसरं, असं अखंड चालू असतं आपलं. किती निष्कारण दमतो आपण. कधी मनासारखं झालं नाही, नाराजी येतेच. आपलं निश्चित ठरतच नाही की नक्की कशाने कधी सुख मिळेल ते. तसंच पूजा अर्चा उपासना या बाबतीत सांगावे लागेल. कोणत्या देवाची पूजा करू, कोणाला गुरु करू, असे सतत प्रश्न पडतात ना आपल्याला. मग व्यर्थ आज राम, उद्या गणपती, परवा आणखी कुठे असे आपण फिरतो आणि हाती काहीच लागत नाही. नावं वेगवेगळी असली तरी परमात्मा परमेश्वर एकच असतो हे समजायला हवे. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, हे गाणं कधीतरी तुम्ही रेडिओवर ऐकलं असेल, नसेल तर मुद्दाम ऐका. देव मंदिरात देवळात आहे म्हणून आपण कुठल्या कुठल्या गावांना जातो, देवळात जातो. आजी आजोबा तीर्थयात्रेला जातात. पण खरंच इतक्या लांब जाऊन रांगेत उभं राहून खरंच होतं का देवाचं दर्शन? उभं राहून शांतपणे देवाची मूर्तीही दिसत नाही. देव या सगळ्या निसर्गात, झाडाफुलात, डोंगरात आहे, तोच शांतपणे बघावा. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीत देव आहे, अगदी प्राणीमात्रातही. म्हणूनच एकनाथांना गाढवात, नामदेवांना कुत्र्यात देव दिसला. तसंच आपल्या प्रत्येकात, तुझ्या माझ्यातही देव आहेच की. आपण कोणाला रागवून बोलतो, अपमान होतो त्याचा, तेव्हा त्याच्या आत असलेल्या रामाला वाईट वाटत असेल ना. म्हणूनच प्रत्येक माणसात, प्राणी, पशु, पक्षी, झाडे यात राम शोधावा, त्यालाच मनापासून नमस्कार करावा. प्रत्येकाशी चांगलं वागावं, गोड बोलावं, हाच नमस्कार आहे, हो ना? म्हणूनच गावोगावी उगाच भटकत बसण्यापेक्षा आपल्या प्रत्येकातील राम जाणावा असं समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.